नमस्कार मित्रांनो, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये खूप काही बोलून जाणार आहेत. महाराष्ट्राची जनता भोळी आहे की हुशार हे विधानसभा संपल्यावरच कळणार आहेत. तर आजचा जो विषय आहे आपला तो असा आहे की भाऊ भावांच्या गाडीवर शेण आणि सुपाऱ्या फेकतात. यावरती महाराष्ट्राच्या जनतेने थोडा विचार करावा. आपण महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलत आहोत, त्या अगोदर आपण महाराष्ट्रात काय चाललं याकडे थोडं लक्ष टाकूया. लोकसभेला महायुतीला फटका बसला. आता दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणुकीत महायुती काय करणार आहेत हे आपल्याला बघायचं आहे. पण राजकारणात भांडण सुरू आहेत, त्याचं काय करायचं? एकीकडे अजित पवार आणि शरद पवारांचे भांडण बघायला मिळतात, तर दुसरीकडे काँग्रेस आणि भाजपचे, तर नंतर येतात शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट. हे सर्व झाल्यानंतर लास्टला येतात मनसे. आता हे भांडण आपल्याला सर्वांना बघायचे आहेत. मग आता राजकारण कसं होणार हे महाराष्ट्राच्या जनतेला प्रश्न पडला आहे. यावरती जनतेला विचार करून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यायचा आहे आणि ती जनता कशी देणार आहेत हे आपल्याला बघायचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.